राज्याच्या हिवाळी अधिवेशनामध्ये सध्या महादेव जानकर यांचा मुद्दा चांगलाच गाजतो आहे. निवडणूक आयोगानं सुद्धा महादेव जानकर यांच्यावरती ताशेरे ओढलेले आहेत, ठपका ठेवलेला आहे, परंतु चौकशीच्या आधीच त्यांच्यावरती कारवाई करणं योग्य नाही असं म्हणत मुख्यमंत्र्यांनी त्यांची पाठराखण केली आहे. खरं तर जानकरांना मंत्रिमंडळात राहण्याचा अधिकार नाही, त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी जानकरांची हकालपट्टी करावी अशी मागणी विरोधी पक्षनेते विखे पाटील आणि राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील यांनी केली. त्यावर चौकशीआधीच एखाद्याला गुन्हेगार ठरवणं योग्य ठरणार नाही, चौकशीमध्ये दोषी आढळल्यास शिक्षा भोगावी लागेल असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं आहे. तर विरोधकांनी विधानसभेमध्ये नेमकं काय म्हटलं आणि मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावर काय प्रतिक्रिया दिली आपण पाहूया.
खरं म्हणजे एक तर ताबडतोब त्यांचा राजीनामा घेणं आणि चौकशीला त्यांना सामोरे जाणं, जशी एक जोटिंग समिती आपण नेमलेली आहे तशी आणखीन एखादी समिती आपण नेमून टाका. म्हणजे अध्यक्ष महोदय या बाबतीमध्ये निश्चितच निदान अध्यक्ष महोदय या बाबतीमध्ये भविष्य काळामध्ये असे प्रकार वारंवार घडणार घडणार नाही, पदाचा दुरुपयोग होणार नाही अध्यक्ष महोदय. आणि या निमित्तानं लोकशाहीला लोकशाहीचे जे काही अध्यक्षांचे मंदिर आहे अध्यक्ष महोदय याचं पावित्र्य अबाधित राहील या संबंधीची स्पष्ट भूमिका राज्य सरकारने घेण्याची आवश्यकता आहे.
त्याचा स्केल काय आहे, ऑफेन्स घडला आहे की नाही, घडला असेल त्याचा स्केल काय, याच्यावर सगळा निर्णय होणार आहे. आणि करप्ट प्रॅक्टिसेसच्या संदर्भातही समजा एका मिनिटाकरता परत मी मगाचा जो शब्द वापरला त्यानुसार हे ठरवायचा अधिकार तुमचा माझा नाही, हा ठरवायचा अधिकार कोर्टाचा आहे. मी तेच सांगितलं की नैतिकतेच्या आधारावरच मला असं वाटतं की त्यांना फेअर चान्स दिला पाहिजे, त्यांना असं फाशी देणं योग्य नाहीये. सो आपण फेअर चान्स त्यांना देऊ.